कुस्तीच्या नकाशावर झळकतंय. यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा कुस्ती शौकीनांच्या. कुस्ती आहे शेवटी, कोणी पडेल पाडेल, पण हे अस्सल बोर आहे दोन्ही. नवनाथ इंगळे तांबड्या लांगेचा, मोतीबाग तालीम कोल्हापूर, हिंद केसरी गणपत आंदळकरचा पट्टा आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलाचा पार्टनर आहे. आणि दादा शेळके खालून वरती वेगात आलेला काका पवारचा पट्टा निळ्या लांगेचा.
कुस्ती लावतायत उद्योगपती सागर शेठ कुटे आणि मारुती पवार.
हा.
परत लावा कुस्ती, पाहुणे आलेले आहेत.
29 नंबरची कुस्ती, अक्षय गाडवे विजय मांडवे. विजय मांडवे हात वरती करा. अक्षय गाडवे आला का? आलेला आहे तोही. कुस्ती लावून घेता का बघा.
कुस्ती आत घ्या पंच, कुस्ती आत घ्या आणि कुस्तीकडे लक्ष द्या. आत घ्या, पंचांचा निर्णय अंतिम राहील. महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ता गायकवाड आपला फुरसुंगी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
हानतो धोबी पछाड, हलवतो पहाडच्या पहाड, असा तो आहे दत्ता गायकवाड. अहो 135 किलोचं वजन त्या विनोद चौगुल्यानं, त्यालाही धोबीवर मारलं. 2003 सालचा महाराष्ट्र केसरी दत्ता गायकवाड, रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामाचा आवडता पट्टा दत्ता गायकवाड उपस्थित झालेला आहे.
27 नंबरची कुस्ती आहे. सन्माननीय कैलासवासी लक्ष्मण धोंडीबा कामटे, माजी सरपंच फुरसुंगी यांच्या सन्मानार्थ माननीय श्री बाजीराव भाऊ लक्ष्मण कामटे, माजी व्हाईस चेअरमॅन यशवंत सहकारी साखर कारखाना यांच्या वतीनं 30,000 रुपयाची.
हो.
विजय साबळे.
आणि केले तुका आणि झाले माका.
टाळ्याच्या गजरात स्वागत करा.
अक्षय गरुड विजयी झालेला आहे. संतोष गरुडचा भाऊ बंधू विजय झालेला आहे. गोकुळ वस्ताद तालीम पुणे, अक्षय गरुड उलट्या टांगेवर विजयी. दीपक मोहिते आलेला आहे. विजय साबळे आलाय का? विजय साबळे चला लवकर.
कुस्ती लावण्याकरता दत्तात्रय देवरे, राहुल कामटे
आणि ओ
शंकर सायकर, अतुल सायकर, राजाबा कामटे, दिगंबर कामटे.
एक ऐतिहासिक विजय. बार्शीचं बोरगा आहे.
वारे फुरसुंगी.
जरा मला बोलू द्या की. बार्शीचं बोरगा आहे, महाराष्ट्र गाजवा लागले.